आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठण्यात जैन बांधवांचे चातुर्मासातील पर्युषण महापर्व सुरू. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की. जैन धर्मात पर्युषण पर्व हा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण श्रावण आणि भाद्रपद महिन्यात येतो. श्वेतांबर जैन समाज हा पर्व 8 दिवस साजरा करतो, तर दिगंबर जैन समाज हा पर्व 10 दिवस साजरा करतो. पर्युषण म्हणजे परत येणे किंवा एक वर्षात केलेले चांगले वाईट कर्म पुन्हा तपासणे असा त्याचा अर्थ आहे, असे जैन धर्माचे अभ्यासक सांगतात. पर्युषण दरम्यान जैन बांधव साधे आणि सात्विक आहार घेतात. अनेकदा फळे आणि भाज्या खाणे टाळतात, कारण त्यामुळे वनस्पती जीवनाला हानी पोचू शकते असे मानले जाते. या काळाच्या दरम्यान जैन मंदिरात धार्मिक कार्यक्रम, प्रवचन आणि सामूहिक प्रार्थनाचे आयोजन केले जाते. पर्युषण पर्वाचा शेवटचा दिवस अनंत चतुर्दशी हा असतो, ज्या दिवशी क्षमापणा म्हणजे माफी मागणे केली जाते. या काळात लोक त्यांच्या चुकांसाठी प्रायश्चित घेतात आणि इतरांकडून क्षमा मागतात. जैन धर्मात अहिंसेला खूप महत्त्व आहे आणि पर्युषण पर्व अहिंसा आणि दया या तत्वांचा आदर करण्याचा सण आहे, अशी माहिती येथील जैन बांधव जीवन जैन यांनी दिली. या पर्युषण पर्वाच्या काळात नागोठणे शहरात देखील जैन बांधवांकडून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या पर्वाची सुरुवात बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी जैन मंदिरात विशेष कार्यक्रमांचे आयोजन, पूजन, अर्चन करून करण्यात आले. यावेळी जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.